प्राथमिक शिक्षणाधिकारी जिल्हा परिषद सांगली मान्य श्री कमलाकांत म्हेत्रे हे शनिवारी सांगली जिल्हा परिषद येथे रुजू झाले. यावेळी बोलताना ते म्हणाले, शिक्षकांचे किंवा संघटनांचे प्रश्न समजून घेऊन ते सोडवण्याचा ते प्रयत्न करणार आहेत. त्याचबरोबर ग्रामीण भागातील व वंचित घटकातील मुलांना तसेच सर्व शाळांना भौतिक सुविधा मिळतील असे ते प्रयत्न करणार असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले.
मी कमलाकांत म्हेत्रे, शिक्षणाधिकारी प्राथमिक जिल्हा परिषद सांगली येथे शनिवारी विनंती बदलीने रुजू झालेला आहे. यापूर्वी पुणे जिल्ह्यामध्ये शिक्षणाधिकारी योजना म्हणून मी काम करत होतो. त्यापूर्वी गेली 12 वर्ष गट शिक्षणाधिकारी अशा प्रशासकीय कामाचा अनुभव घेऊन या माझ्या स्वतःच्या सांगली जिल्ह्यात मी 2 दिवसापूर्वी हजर झालेलो आहे. सांगली जिल्ह्याचा लौकिक तसा भौतिक विकास असतील किंवा यापूर्वीच्या सन्माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी डुडी साहेब असतील, आत्ताच्या मुख्य कार्यकारी अधिकारी सन्माननीय दोडमिसे मॅडम असतील, यांनी जो चांगले कार्यक्रम एक राज्याला मार्गदर्शक ठरतील, दिशादर्शक ठरतील असे जिल्ह्यामध्ये सुरू केलेले आहेत. निश्चितपणे त्या कार्यक्रमाची अंमलबजावणी सार्वत्रिक सगळीकडे होईल, प्रभावी होईल आणि ग्रामीण भागातल्या उपेक्षित वंचित घटकातील मुलांना एक चांगल्या दर्जाच्या सुविधा, भौतिक सुविधा दर्जेदार मिळतील, प्रत्येक शाळेला मिळतील या दृष्टीनं माझा प्रयत्न असेल. नंबर 2, शैक्षणिक गुणवत्ता हा शिक्षण विभागाचा प्राण आहे आणि या गुणवत्ता विकासाचं सार्वत्रिकरण व्हावं. कुठेतरी काही ठराविक शाळा स्वतःहून चांगलं काम करतात, मात्र या शाळांचं सार्वत्रिकरण करण्याच्या दृष्टीनं एक गुणवत्ता विकासाला चांगली चालना मिळेल. स्पर्धा परीक्षा असतील, 5वी 8वीच्या शिष्यवृत्ती परीक्षा असतील आणि त्यांची पहिली दुसरीपासूनची तयारी असेल, या सर्व उपक्रम जे आपले ऑलरेडी चालू आहेत त्यांना अधिक चांगली गती कशी देता येईल या दृष्टीनं माझं नियोजन आहे. अनेक तंत्रस्नेही वातावरण प्रत्येक वर्गात राहील. दृकश्राव्य पद्धतीच्या शिक्षणाचा परिणाम विद्यार्थ्यांच्यावर चांगल्या रीतीनं होतो, त्यांच्या आकलनामध्ये वाढ होते. या दृष्टीनं मुलांचं मानसशास्त्र विचारात घेऊन प्रत्येक वर्गातील प्रत्येक विद्यार्थी केंद्रित असा गुणवत्ता विकास कार्यक्रमाचा राबवायचा माझा मानस आहे. शिक्षकांचे किंवा संघटनांचे काही प्रश्न असतील तर ते प्रश्न मी आता समजून घ्यायला सुरुवात केलेली आहे. सकाळी स्टाफ सभा घेऊन एक चालू असणाऱ्या विषयांचा आढावा घेतलेला आहे आणि भविष्यामध्ये निश्चितपणे शिक्षकांचे, संघटनांचे सर्व प्रश्न हे सोडवण्यात येऊन सर्व शिक्षक आपापल्या अध्यापन अध्ययनामध्ये तल्लीन राहतील, त्यांना जिल्हा परिषदेला येण्याची वेळ येणार नाही. अशा पद्धतीनं एक लोकाभिमुख पारदर्शक कारभार करण्याचा माझा मानस आहे आणि या कामी आपल्या सर्वांचं सहकार्य मला लाभेल अशी मी अपेक्षा व्यक्त करतो, बाळगतो. धन्यवाद.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.